नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta's kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सणासुदीच्या काळात किंवा कुठल्याही खास प्रसंगी गुलाबजाम हे गोडाचं परिपूर्ण नाव आहे. आज आपण बाजारात मिळणाऱ्या प्रीमिक्सचा वापर करून अगदी सोप्या आणि घरच्या घरी मऊसर, रसदार आणि स्वादिष्ट गुलाबजाम कसे तयार करायचे हे बघणार आहोत. गुलाबजाम तेलात टाकल्यावर फुटू नये, रस अगदी आतपर्यंत मुरला जावा आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे गुलाबजाम कसे बनवायचे यासाठीचे खास टिप्स अँड ट्रिक्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे एक वाटी गिट्सचं प्रीमिक्स घेतलं आहे. तर हे आता आपण परातीत काढून घेऊया आणि याला मळून घेऊयात. तर इथे मी थोडं थोडं करून दूध घालून घेते. दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तरी चालेल, पण शक्यतो दुधाचाच वापर करा. मी इथे साधारण एक पेला दुधाचा वापर केला आहे. तुम्ही ज्या प्रमाणात प्रीमिक्स घेत असाल त्यानुसार तुम्ही यामध्ये दूध घालून घ्या. मी प्रीमिक्सचं मोठं पॅकेट घेतलं होतं, त्यामुळे मी एक वाटी प्रीमिक्सचं माप घेतलं आहे. गुलाबजाम परफेक्ट बनण्यासाठी आपण हे आपलं बॅटर कसं मळतो हे खूप महत्त्वाचं आहे. हे मिश्रण खूप चांगलं असं मळून घ्या, जेणेकरून याचे गोळे तयार करताना त्याला अजिबात चून किंवा कुठलाही तडा पडणार नाही. हे परफेक्ट असं मळून झालं की दहा ते पंधरा मिनिटं याला झाकून ठेवायचं. आता आपण याचे गुलाबजाम तयार करून घेऊया. मी इतक्या आकाराचे गुलाबजाम वळून घेते. जितक्या आकाराचा गुलाबजाम करायचा असेल तितकं पुरेसं बॅटर घ्यायचं आणि मस्त असं याचा गोलाकार करून घ्यायचा. गुलाबजाम वळताना एक मात्र लक्षात ठेवायचं की याला कुठल्याही प्रकारचा क्रॅक पडला नाही पाहिजे, कारण मग काय होतं की आपण जेव्हा हे तळू तेव्हा हे फुटतात किंवा त्याला असा तडा गेल्यासारखा सुद्धा दिसू शकतो. मी घेतलेल्या मापासाठीचे इथे साधारण पंचेचाळीस ते पन्नास गुलाबजाम बनले आहेत. तयार गुलाबजाम देखील झाकून ठेवायचे आणि पटकन आपण आता पाक तयार करून घेऊया. तर इथे मी पाणी उकळत ठेवलं होतं, साधारण आठ ग्लास पाणी मी इथे वापरलं आहे. तर आता मी यामध्ये थोडंसं केसर घालते, जेणेकरून पाकाला सुंदर असा रंग येतो.
आता आपण यामध्ये दीड वाटी साखर घालून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. साखर पूर्णपणे वितळायला हवी. पाक अगदीच घट्ट नाही करायचा, मीडियम फ्लेमवरती ठेवूनच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. जरासा चिकटपणा आला की समजायचं आपला पाक तयार आहे. तर आपण तोपर्यंत गुलाबजाम तळून घेऊयात आणि पाकाची फ्लेम स्लो करून घ्यायची, जेणेकरून साईड बाय साईड आपलं पाक देखील तयार होईल. तर गुलाबजाम तळण्यासाठी मी ते थोडंसं तेल घेतलंय. तेल अगदीच जास्त गरम नाही करायचं आणि तळताना मात्र स्लो फ्लेमच ठेवायची आहे. थोडे थोडे करून सर्व गुलाबजाम व्यवस्थित तळून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने याला परतवत राहायचंय आणि थोडंसं असं खरपूस रंग येईपर्यंत हे सर्व तळून घ्यायचंय. साधारण वीस ते पंचवीस मिनिटात सगळे गुलाबजाम तळून तयार होतात. तर आता आपला पाक देखील तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान असा रंग आलाय. आता आपण यामध्ये सर्व गुलाबजाम घालून घेऊ. गुलाबजाम पाकात घालताना पाक नेहमी हलकसं गरम असलं पाहिजे, त्यामुळेच गुलाबजाम तळताना एका बाजूला पाक देखील तयार करत ठेवायचा. सगळ्यात शेवटी याच पाकाला एक हलकीशी उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून कुठेही जर थोडाफार क्रॅक राहिलाच असेल तर तो देखील दिसणार नाही. गॅस बंद करायचा आणि गुलाबजामवरती झाकण घालून साधारण पाऊण ते एक तास हे असंच मुरवत ठेवायचे. तर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असे गुलाबजाम बनवून तयार आहेत. खूप छान फुगलेत. तयार गुलाबजाम सर्व करा आणि याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.